कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या निष्काळजीपणामुळे आज निष्पाप नागरिकांचा बळी गेलेला आहे.
स्लैब गिर गया, वो अपना पहाड़ गिर गया, एक आदमी मर गया, 3 जन की कमर टूटी.
दोषी म्हणजे त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे चौकशी होऊन. काय
बळी जातात. तर आमचं काय म्हणणं आहे, तर जे कोण मृत पावले त्यापेक्षा महत्वाचं आहे ह्या बांधकामाच्या परवानगी देणारा जो विभाग आहे pune कॅन्टोन्मेंट बोर्डाचा, त्या अंतर्गत येणारे जे अभियंते आहेत म्हणजे जे इंजिनियर आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्यांना
आम्ही आणि आम्हाला खूप त्रास आहे यांच्यापासून. पण आम्हाला ACP Jagdish Satav साहेब तो स्वतः मला फोन करतो, याला काय काय हे कामामध्ये काय अडचण यायला नाही पाहिजे, आमचे मित्र आहे. मग आम्हाला वरून आम्हाला ACP Satav, Jagdish Satav, दोनदा आला, हा माझ्या मोबाईलवर आहे.
कुणाचा फोन आला तुम्हाला? Jagdish सातवचा तुम्हाला फोन आला? हा.
ह्या लोकांना बिलकुल त्रास, हे लोक बिलकुल नाही, काम में दखल नाही मागता, काम होणे मागता, पण हमको त्रास आहे.
अजून एक आहे की ह्या जो कन्स्ट्रक्शन आहे त्याला पहिलं सील केलं पाहिजे आणि जे जबाबदारी जे अधिकारी आहे जे याच्या सर्वात इन्व्हॉल्ड आहे त्यांचं जाब विचारायला पाहिजे आणि जे योग्य ऍक्शन आहे ते घेतलं पाहिजे.
नमस्कार, आज आपण pune शहरातील कॅन्टोबेट या भागामध्ये आलेलो आहोत. या भागातच एक खूप मोठी बांधकामचं काम सुरू होतं. त्याच ठिकाणी जवळपास 5 लोकांचं आत्ताच पडून जवळपास 3 लोकांचा मृत्यू झाला आहे आणि 2 लोक आत्ता गंभीर जखमी आहेत अशी माहिती मिळाली आहे. जाणून घ्या नेमकं काय झालंय. आपल्याबरोबर या भागातले माजी नगरसेवक दिलीपजी गिरमकर हे आपल्यासोबत आहेत. जाणूया त्यांच्याकडून नेमकं काय प्रसंग घडला होता आणि ह्या बाबतीत सगळी माहिती.
नमस्कार, मी दिलीप गिरमकर बोलतोय. आता एका राष्ट्रवादीचा नरेश जाधव म्हणून आहे, त्यांनी फेसबुकवर आता लाईव्ह केल्यामुळे आम्ही चौकातच होतो आणि चौकात असताना आम्हाला एक कळलं की असा विषय झाला म्हणून इकडं आलो. तर इकडं जो ही घटना जी घडली ती साधारण 12:30-1ला घडली आणि एक जण एक्सपायर्ड झाला शुभंकर मंडल म्हणून आणि 3 जण जखमी आहेत. आणि गंमत अशी आहे की हे झालं तेव्हा कोणी इथं यांना मदत करत नव्हतं. हा सगळा प्रकार दाबायचा प्रकार चालू होता. ह्या जो पडला त्याला गुंडाळून कापडात घेऊन चालले होते, तेव्हा स्थानिकांनी पकडलं, तेव्हा हा विषय कळला. तर याच्यावर पूर्णपणे कारवाई व्हावी आणि दुसरी गोष्ट, जो एक्सपायर झालेला आहे त्याला मदत मिळावी यासाठी आम्ही मागणी करतो.
एकंदरीत हे ह्या बिल्डरांचं नाव काय आहे, कोण कोण ह्याच्यामध्ये बिल्डर आहे आणि कोण कोण ह्याच्या मागे असू शकतात त्यांचे?
शुभांग ह्याच्यात राणावत म्हणून काही बिल्डरचं नाव आहे असं कळलंय दुसरा विषय असा आहे की राणावत आणि रांका असे 3-4 जण आहेत त्यामध्ये आणि पार्किंग दिसत नाहीये. म्हणजे काम जे केलंय ते अनधिकृत वाटतंय कारण कुठेही जागा सोडलेली नाही, बोर्ड नाही, काहीच नाही. इथे पार्किंग जे दाखवलंय त्यांचे प्लॅननुसार काम झालेलं पण दिसत नाहीये, तर याची पूर्णपणे चौकशी व्हावी कॅन्टोन्मेंट बोर्डाकडे, अशी माझी मागणी आहे.
तर हे आता PMCच्या हद्दीमध्ये आहे का कॅन्टोन्मेंटच्या हद्दीत?
नाही, pune कॅन्टोन्मेंटच्या हद्दीत आहे. ही हद्द इथं कॅन्टोन्मेंटची पुढेपर्यंत आहे.
तर ह्यामध्ये कॅन्टोन्मेंटचा देखील निष्क्रियता दिसते का तुम्हाला?
त्याच्यानंतर साहजिकच आहे ना, दिसते ना. आणि आता बोर्ड पण हेच नाही आता
यांच्या मागे कोणीतरी आका असेल यांचा?
असू शकतो, आता मला तर माहीत नाही, पण झाली ती दुर्दैवी घटना आहे. या घटनेला ज्याचा एक्सपर्ट झाला, ज्याचा जीव गेलेला आहे, त्याचं भरपाई हे स्थानिकच आहे इथले परदेशी म्हणून.
एक मिनट, मेरे सामने हो ये आमचे।
बरोबर या घटनेचा स्वतः दृश्य त्यांनी पाहिलाय, ते आपल्या बरोबर आहेत. जाणून घ्या त्यांच्याकडून नक्की काय घडलं होतं.
मैं उमेश परदेसी, ताराचंद परदेसी और ये मेरी बच्ची खुशी परदेसी, ये मेरी वाइफ।
हाँ.
3 महीना पहले यहाँ पे रॉड गिरे थे, तो हम लोग पुलिस के पास गए, PI साहब के पास गए।
हाँ.
PI साहब ने हमको इंसाफ दिया और यहाँ पे जाली लगाने बोला था, उन्होंने जाली भी लगाए थे। प्लस अभी जाली निकाल के 4 दिन हो रहा था, तो मैंने इनको 4 दिन पहले बोला कि आप लोग ने ये जो जाली निकाले, ये जाली मत निकालो, तुम्हारा काम होने के बाद निकालो। तो यहाँ के कॉन्ट्रैक्टर लोग ने क्या बोले कि परदेसी साहब, पूरा काम हो गया है, जाली निकालो तो भी काम परफेक्ट कर देंगे।
ठीक है.
ठीक है, तो एक सेकंड, एक सेकंड।
परदेशी जी,
तो फिर मला देखो भाई, संभल के करो, यहाँ कुछ भी हो सकता। तो 12:30 बजे मेरे औरत के आंख पे यहाँ सीमेंट का पानी गिरा। मैं बच्ची को लाने गया था अभी अभी दोपहर में।
कभी हो गए ये? आज हो गया.
हाँ, 12:30 बजे सीमेंट का पानी गिरा, तो मैं मेरे वाइफ को बोला, हर एक बात को पिक करने का, बेचारे मजदूर काम करने थे।
हाँ,
तो मैं मेरी बच्ची को लेके आया, बच्ची को अंदर रखा, घर के अंदर, 12:45 को पूरा ये गिर गया, स्लैब गिर गया, वो अपना पहाड़ गिर गया, एक आदमी मर गया, 3 जन की कमर टूटी। मैंने पूरा वीडियो लिया, पुलिस डिपार्टमेंट को भी दिया। पुलिस डिपार्टमेंट बहुत अच्छा काम कर रही है। और ये जो बिल्डिंग बनी नहीं है, ये इसका ये pune cantonment military area है, इसका FSI का हाइट भी बढ़ाई ले। प्लस यहाँ का जो बिल्डर है उसको पैसे के दम पे कुछ भी कुछ भी पागलपना कर रहे हैं, उसके कारण एक गरीब मारा। मैं भी हार्ट पेशेंट हूँ, पर मैं भगवान को मानता हूँ और ये गरीब को भी इंसाफ मिलना चाहिए। और मिलिट्री साहब लोग को मैं बोलता हूँ, साहब, हर आदमी को FSI 1+2 का दो, कम हाइट का। बाकी लोग जो पैसे के दम पे कुछ भी कर रहे हैं, ऐसा गरीब मर रहा है साहब। बस, जय हिंद।
आप मेरे को बताओ इसमें कितने लोग के ऊपर गुना दाखिल होना जरूरी है?
इस पे 3 बिल्डर पे होना बहुत जरूरी है।
और जो कॉन्ट्रैक्टर आपने बताए थे, कॉन्ट्रैक्टर क्या क्या नाम है उनका?
एक हाँ, कॉन्ट्रैक्टर का तो नाम नहीं मालूम साहब। दिनेश राणावत नाम का जो आदमी है वो बहुत घमंडी है, और एक सुहास रांका, ये 3 मारवाड़ी लोग जो है, दिनेश रांका, सुनील रांका और सुभाष ज्वेलर्स, इन लोग पैसे के दम पे हर एक को उल्टी बात कर रहे, कुछ भी कर रहे, पर आगे भगवान ही है। इन पे गुना दाखिल होना चाहिए। वो कलकत्ता का जो लड़का मरा है, उसने मामा की जान बचा के, सबकी जान बचा के मारा है और 3 जन की कंबर टूट गई है। तीनों को हमने ससून भेजे और डेड बॉडी जो है वो हमने वैन में भेजे और वैन छुपा के अंदर ले रहे थे। मैंने वो पूरा वीडियो पुलिस डिपार्टमेंट को दिया है और मैंने जो करना था Poona के अंदर जो अच्छा काम करा मैंने किया, क्योंकि सर मेरे दो बाईपास हो गए, मैं भगवान को मानता और इंसाफ दो इंडिया को और इनको और मिलिट्री और पुलिस से ये विनती करता हूँ, कोई भी आदमी, हिंदू, मुसलमान, क्रिश्चियन, कोई भी आदमी, इनको FSI का रूल बताओ, 1+2 का हाइट क्या रहता, क्या नहीं रहता.
जी. हाँ.
अभी ये बिल्डिंग के पीछे और एक बिल्डिंग बनी ली, फुलचंद बिल्डर, उसने इतना कम हाइट में बिल्डिंग बनाया, is very good person. और इसके बाजू और एक बिल्डिंग बनी है, मेहता, मेहता साहब ने भी बिल्डिंग अच्छी बनाया. सिर्फ ये पैसे का दम पे गुंडागर्दी कर रहा है. आगे भगवान है, आगे लॉ है. जय माता दी.
आपण पाहिलंय की अतिशय अतिशय अशी अतिशय निंदनीय बाब म्हणजे यांनी 3 महिन्यापूर्वी तक्रार दिली होती आणि याच ठिकाणी त्यांच्याच ज्या पत्नी आहेत ते ते आपल्यासोबत आहेत. त्यांना ह्या प्रसंगातून मोठा त्रास झाला होता. त्यांच्या तोंडातून आपण जाणून घेऊया नेमका काय प्रकार झाला होता.
आम्ही आतमध्ये होतो आणि तिथं जाळी काही लावलेली नव्हते. त्यांना आम्ही बोललो तर लावा, त्यांनी काय आमचं ऐकलं नाही. आमची मुलगी खेळत होती. मी बाहेर आले, बघितलं तर बाथरूम आमच्या वरून असं जोरात रॉड पडला.
हे कधी झालं होतं नेमकं?
3 महीना पहले
3 महिना मार्चमध्ये.
याची तुम्ही तक्रार दिली होती?
अपना शिव जयंती थी, शिवसेना
हो,
लेखी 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 तक्रार दिली आहेत आपण काही?
की शिव जयंती थी.
दिलेली आहे ना आम्ही.
आहे आपल्याकडे ती तक्रार आहे का?
हा,
ती आम्हाला तुम्ही दाखवू शकता?
हा, घरी आहे.
हा, ठीक आहे, मला ते कृपया करून ते आम्हाला तक्रार दाखवा, आम्ही ते त्याच्यामध्ये घेऊ इच्छितो.
हा, चालेल. हा.
आपण पाहत असाल आत्ताच या ठिकाणी जे परदेशी नामक एक कुटुंबीय आहे त्यांच्यावरती हा खूप मोठा संकट देखील 3 महिन्यापूर्वी कोसळला होता. ते होऊन सुद्धा हा बांधकाम व्यावसायिक स्वतःला जी मनमानी कारभार करण्याचा प्रकार देखील करत होता असं त्यांच्या शब्दात त्यांनी सांगितलेलं आहे. याच सोबतीला या ठिकाणातले काही सामाजिक कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत, त्यांच्या तोंडातून आपण जाणून घेऊया नेमकं काय प्रकार झाला.
या ठिकाणी 12च्या सुमारास जेव्हा या कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं, स्लॅबवरती एक वर्कर खाली पडला. त्याच्याकडे काही सेफ्टी मेजर्स नव्हते, सेफ्टी बेल्ट नव्हतं, हेल्मेट नव्हतं आणि नेट पण लावलेलं नव्हतं. तो खाली पडला, त्याचा मेंदूला मार लागला आणि तो जागेवरती त्याचा मृत्यू झाला. त्याच्या सोबतीने जे 3 लोक होती ते पण इंजर्ड झालेली आहे आणि त्यांना लोकल लोकांनी तिथं ससून हॉस्पिटलला त्यांना नेण्यात आलं. आता ते बाकीचे 3 लोक जे आहेत ते गंभीर अवस्थेत आहे आणि एकाचा मृत्यू झालेला आहे. कोणी आता इथं प्रशासन आलेलं नाही, अजूनही सील लागलेला नाही आणि कोणीही त्याची जबाबदारीही घ्यायला तयार नाहीये. जेव्हा या कन्स्ट्रक्शनचा पाया बंदत होता तेव्हा खड्डा खोदण्यात आला होता, तेव्हाही असे 2 मृत्यू झाले होते. वारंवार कंप्लेंट देऊन सुद्धा त्याची दखल घेतलेली नव्हती आणि हे सगळं कन्स्ट्रक्शन तुम्ही पाहताय ते सगळं इलिगल रीतीने चालू आहे.
यावरती आपण पक्षामध्ये जबाबदार पदावरती काम करत आहात, तर त्यावेळेस आपण आता शासनाकडे काय मागणी करणार आहे, प्रशासनाकडे कुठली मागणी आपण करताय?
सर्वप्रथम तर हीच मागणी आहे की ज्याचा मृत्यू झाला आहे त्याचा मोबदला द्यायला पाहिजे. पहिली गोष्ट अजून एक आहे की ह्या जो कन्स्ट्रक्शन आहे त्याला पहिलं सील केलं पाहिजे आणि जे जबाबदारी जे अधिकारी आहे जे याच्या सर्वात इन्व्हॉल्व्ड आहे त्यांचं जाब विचारायला पाहिजे आणि जे योग्य ऍक्शन आहे ते घेतलं पाहिजे लवकरात लवकर.
मागे 3 महिन्यापूर्वी यांच्यावरती देखील काही रॉड आणि इतर साहित्य पडलं होतं, त्यावेळेस देखील यांनी तक्रार केली. तर ह्या जर हे होऊन सुद्धा पुन्हा ह्याची दखल घेतली गेली नाही तर याच्यामध्ये आपल्याला असं वाटतंय की शासनाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील याच्यामध्ये गुन्हेगार केलं पाहिजे.
हो, अगदी केलं पाहिजे. जेव्हा अशा लोकल लोकांची जेव्हा एवढं गंभीर बाब होत आहे तेव्हा प्रशासन कुठे आहे आणि अधिकारी कुठे आहे? वारंवार कंप्लेंट करून सुद्धा जर का याच्यावरती कारवाई केली नसेल तर याच्यासाठी प्रशासनच जबाबदार आहे.
आताच आपण पाहिलंय की ह्या भागातले स्थानिक जे आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आणि जे इथं होतंय ते अतिशय निंदनीय आहे अशी बाब आपल्यापाशी मांडलेली आहे. जाणून घेऊया आणखीन काही लोकांकडून. माजी नगरसेवक करणसिंह मकवाणा हे आपल्या बरोबर आहेत. यांनी काही दिवसांपूर्वी कॅन्टोन्मेंट बोर्डाला काही माहिती अधिकारात माहिती मागवली होती, त्यामध्ये त्याची हाईट, वीज व इतर काही माहिती मागवली होती. त्याच्यामध्ये काही त्यांना माहिती मिळालेली आहे. ते आपल्यासोबत आहे. नेमकं त्यांचं काय त्याच्यामध्ये तांत्रिक चूक झालेली आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण.
मी 3/6/2025 रोजी माहितीच्या अधिकार अंतर्गत कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून ही माहिती मागितली होती की सदरचा बांधकाम हा कॅन्टोन्मेंटच्या ॲक्टप्रमाणे नियमाप्रमाणे बरोबर आहे का. त्यावेळेस pune कॅन्टोन्मेंटने मी माहितीच्या अधिकारीकडे हे पत्र दिलं होतं. हे पत्र दिल्यानंतर pune कॅन्टोन्मेंट बोर्डाने मला असं उत्तर दिलं की हे नकाशाप्रमाणे आणि कॅन्टोन्मेंटच्या बांधकामा चाललेला बांधकाम हा कॅन्टोन्मेंटच्या नकाशाप्रमाणे नियमाप्रमाणे आहे, परंतु त्याच्यामध्ये भरपूर त्रुटी आहेत की जी पार्किंग आहे ते नियमाच्या बाह्य आहेत, पार्किंगला जी जागा पाहिजे ती अपुरी आहे, पार्किंगसाठी जागा व्यवस्थित नाही आहे, त्याचा जो पार्किंगचा पेस आहे तो सुद्धा कमी आहे. ह्या बाबतीत मी सुद्धा पत्र दिलेलं आहे कॅन्टोन्मेंट बोर्डाला की सदरचा तुम्ही दिलेला उत्तर हा चुकीचा असून कॅन्टोन्मेंटच्या बाह्य नियम बाह्य सदर बांधकाम आणि उंची ही वाढलेली आहे, तरी तुम्ही ह्याच्यावर योग्य ती कारवाई करावी असं मी पत्र ऑलरेडी दिलेलं आहे.
तर तुमचं असं स्पष्ट मत आहे की यामध्ये जे बिल्डर आहे त्यांच्यासोबत अधिकारी देखील गुन्हेगार आहे.
गुन्हेगार आहेत, अधिकारी ह्याच्यामध्ये मिळालेले आहेत, कारण ते
गुन्हेगार कोणते कोणते अधिकारी ह्याच्यामध्ये दोषी असतील?
इंजिनियर जे इंजिनियर असेल, हा साईड इंजिनियर असेल किंवा सिटी इंजिनियर जो असेल, हे ह्याच्यामध्ये दोषी आहेत. त्यांनी व्यवस्थित चौकशी न करता मला माहितीच्या अधिकारीकडे उत्तर दिलेलं आहे, खोटी माहिती दिलेली आहे.
नेमकं किती तारखेला तुम्ही अर्ज केला होता माहिती अधिकार?
मी 3/6/2025 ला केला होता.
त्याच्या अनुषंगाने तुम्हाला किती तारखेला उत्तर मिळालेलं आहे?
मला त्यांनी दिलं उत्तर मला 11 जून 2025 ला.
ओके, आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही किती तारखेला तक्रारी अर्ज केला होता?
मी आज तक्रार 19/6/2025 ला त्यांची तक्रार दाखल केलेली आहे की हा नकाशा चुकीचा आहे आणि चाललेला बांधकाम हा कॅन्टोन्मेंट नियम बाह्य आहे, त्याची हाईट जी आहे ती जास्त आली आहे, पार्किंग ती आहे ती वाढलेली आहे, हे सगळे मी त्यांना दिलेलं आहे.
तर आज जे एवढा मोठा प्रसंग झाला आहे त्याच्यामध्ये अधिकारी देखील दोषी आहेत असं आपलं मत आहे,
अधिकारी जो दोषी म्हणजे त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, चौकशी होऊन कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, शासकीय ज्या नियम आहेत त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत.
आणि बिल्डर देखील मनमानी कारभार करताय त्यांच्यावर देखील.
मनमानी कारभार करतात ते कुणाला विचारत नाही, कॅन्टोन्मेंट बोर्डाला सुद्धा विचारत नाहीये.
उबाठा गटाचे pune शहर उपाध्यक्ष अतुल गोंदकर आपल्या बरोबर आहेत. ते काही प्रतिक्रिया देऊ इच्छितात, जाणून घेऊया ह्या घटनेशी काय त्यांचा संबंध आहे आणि ते काय सांगत आहेत.
मुळात जसं महापालिकेमध्ये क्षेत्रीय कार्यालयाच्या लेवलला किंवा बिल्डिंगला एक बांधकाम विभागाच्या मार्फत त्या कामाचा दर्जा तपासला जातो. इथं लोक डायरेक्ट बांधकामच चालू करतात. ज्यांनी कधी बिल्डरचं प्रशिक्षणही घेतलेलं नसतं असे लोक आता बिल्डर झालेत. थोडा पैसा खिसात आला की लोकांना वाटतं आता पैसा कसा कुठं गुंतवायचा, चुकीच्या मार्गाने कमावलेला पैसा हा ती लोक हे अशा ह्याच्यात करतात, अशा निष्पाप लोकांच्या बळी जातात. तर आमचं काय म्हणणं आहे, तर जे कोण मृत पावले त्यापेक्षा महत्त्वाचं आहे ह्या बांधकामाच्या परवानगी देणारा जो विभाग आहे pune कॅन्टोन्मेंट बोर्डाचा, त्या अंतर्गत येणारे जे अभियंते आहेत म्हणजे जे इंजिनियर आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांना बेदखल केलं पाहिजे त्यांच्या खात्यातनं. कारण का कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या निष्काळजीपणामुळे आज निष्पाप नागरिकांचा बळी गेलेला आहे. मध्यंतरी ज्या पहिल्या पावसात झाडपडीच्याही घटना घडल्या त्याबद्दलही कॅन्टोन्मेंट बोर्डाला काही घेण्यात येणार. आज सुद्धा कॅन्टोन्मेंट भागात असे बेकायदेशीर बांधकाम आहे, तिथं लोक राहत आहेत. कारण का कॅन्टोन्मेंटला काही देणं घेणं नाही अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. भविष्यात ह्याच्यापेक्षाही भयानक घटना घडू शकतात. त्या जर घडून द्यायच्या नसतील तर आत्ताच प्रशासनाने डोळे उघडले पाहिजे आणि त्वरित जे काही बेकायदेशीर बांधकाम आहे त्याला कोण अभय देत आहे, कुठला राजकीय पक्ष त्याला दबाव आणतोय, या सगळ्यांचा भंडाफोड केला पाहिजे आणि त्यांची जागा खाली केली पाहिजे कॅन्टोन्मेंटच्या अधिकाऱ्यांची. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या pune शहर शिवसेनेच्या वतीने आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागणी करत आहोत.
आत्ताच आपण जसं ऐकलंय की उबाठा गटाच्या वतीने अतिशय तीव्र भूमिका आत्ता घेण्यात आलेली आहे आणि जर ह्याच्यावरती तात्काळ कारवाई झाली नाही आणि दोषींवरती कारवाई झाली नाही तर ह्या वतीने उबाठा गट आक्रमक दिसून येईल असं त्यांच्या बोलण्यातून आपल्याला दिसून आलेलं आहे. याच सोबतीला याच भागातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कॅन्टोन्मेंट भागाचे अध्यक्ष नरेशजी जाधव हे आपल्या बरोबर आहेत. नरेशजी, काय काय सांगाल आणि थोडंसं नेमकं काय प्रकरण झालंय आणि काय आपण सांगाल याबाबतीत?
ही घटना ॲक्च्युली दुर्दैवी आहे. आपण स्वतंत्र म्हणतो, कसला स्वतंत्र? डिफेन्सचे रूल अजून पण 1920चेच लावले जातात आणि मोजके लोक ज्यांच्याकडे पैसा आहे ते मुजोर लोक असे काहीतरी कट कारस्थान करतात. तुम्ही कॅमेरा मागं फिरवा, ती बिल्डिंगची हाईट बघा, तिथं तो बांधकाम बघा, ती क्वालिटी बघा. आता पण तुम्हाला दिसत असेल ते एक बांधकाम आहे ना तिथलं, तो पडणारं दिसतंय. आता आमच्याबरोबर ते दिगावकर साहेब सिनियर ऑफिसर होते, घाटगे साहेब, त्यांना म्हटलं बाबा पुढे जाऊ नका, चुकून एखादी घटना घडेल परत. तिथं कोपऱ्यात आहे ना एक बीम असा लटकलेला आहे. तो मुलगा जो मेला ते त्याचं नाव मंडल शुभंकर असं आहे, 21 वर्षाचा मुलगा आहे, बिचारा रोजी रोटीसाठी इथं आला होता, आपल्याच भारतातला आहे, ग्रामीण भागातून आला. त्याबरोबर त्याच्याबरोबर त्याचे 3 सहकारी होते, 3 अत्यवस्थ आहेत, ते ससूनला गेलेत. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही बिल्डर आहे, मोठे व्हा, पैसे कमवा, पण लोकांच्या जीवाशी खेळू नका ना. कॅन्टोन्मेंटचे अधिकारी असतील किंवा ते बिल्डर असतील, पैसे कमवा पण लोकांच्या जीवाशी खेळता, उद्योग करता. आता इथं बांधकामासाठीची जागा पाहिजे, प्लॅन कसा पाहिजे. आता बऱ्याचशा लोकांना बांधकामाचा अभ्यास आहे, त्यातलं समजा आम्हाला टेक्निकल नॉलेज आहे, पण बघून कळू शकतं का काय. आता जागा तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर लक्षात येईल का कार जाऊ शकते का नाही. तर कार पार्किंगचा पण विषय करून ठेवला त्यांनी, 18 कार काही का काय, ते बांधकाम किती आहे, जागा किती आहे, काहीच माहिती नाही. मी तर डायरेक्ट असं बोलतोय, मी आता कलेक्टर साहेबांना पण विनंती केली, स्मार्ता मॅडम मला वाटतं आता ते बदली झालेत, आता एक ACP madam आले आहेत, बरेचसे लोक येऊन गेले. कॅन्टोन्मेंटचे जे अधिकारी आहेत, पाटील आहेत, कोण इंजिनियर, आधी दुसरे कोणी साबळे, यांना मी फोन केला तुम्ही त्वरित या म्हणून, ते अजून काय आले नाही. साधारण 1-1.5 तास झालाय आम्ही इथं थांबतोय. ॲक्च्युली मला येऊन तर बराच वेळ झालाय. ती घटना 12-12:30 घडली. शोकांतिका अशी आहे, तो माणूस मेला ना, त्याचा मेंदू आहे ना, ते बोलायला बरं वाटत नाही, कावळा खात होता राव. अशी शोकांतिका म्हणजे निर्लज नालायकपणाचा कहर झाला आहे. मीडियाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो, हा काय हा फक्त काय आहे का प्रसिद्धीचा माध्यम नाही, एखाद्याचा जीव जातो राव, गरीब माणूस आहे, बिल्डरनी पैसेवाला, आपण काय नियम कायदे आहे का नाही, आपण कुठं राहतो, काय चाललंय? आपण फक्त बिहारला बोलतो, बिहार उलट चांगला झालाय, आपले लोक तिथं लक्ष देत नाही.
सर्वसामान्य जो Pune Camp भागातला स्थानिक रहिवासी आहे त्याच्या अक्षरशः अत्यंत जीर्ण अवस्थेत तो जगतोय, छोट्याशा घरामध्ये जगतोय. पण काही धनाढ्य प्रवृत्तीचे लोक पैशाच्या जोरावर चुकीच्या पद्धतीने कागदपत्र तयार करून अशा प्रॉपर्टी घेतात आणि त्याच्यामध्ये निष्पाप नागरिकांचा बळी जातोय. मी तुम्हाला मगाशी जी बाईट दिली त्याच्यामध्ये सांगितलं, त्याच्यात अजून एक मला अशी दुरुस्ती करायची आहे की कॅन्टोन बोर्डाचा जो वार्षिक अहवाल असतो बांधकामांचा, पावसाळ्यापूर्वी किती जुन्या घरांना कॅन्टोन बोर्डाने नोटीस दिल्या. जसं महापालिका कारवाई करते, आज महापालिकेने 140 1240 असे वाडे धोकादायक, त्यातल्या 870 वाड्यांना खाली करून घेतलं का तर नागरिकांचा जीव जाऊ नये पावसाळ्यात. तुम्ही त्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो. आत्ता तुम्ही माझ्यासोबत चला Pune Camp भागातल्या अशा जुन्या वाड्या वस्त्यांमध्ये, तिथं आत्ता अक्षरशः लोक आहे ना रोज रात्री जेवताना म्हणजे रोज रात्री झोपताना सकाळी उठतील का नाही याची गॅरंटी नाही आहे या पावसामध्ये, अशी परिस्थिती आहे.
याच भागातले काही स्थानिक नागरिक आहेत आपल्या बरोबर, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया घेऊया.
साहेब, आम्ही मागे राहिलो आम्ही आणि आम्हाला खूप त्रास आहे यांच्यापासून. पण आम्हाला ACP Jagdish Satav साहेब तो स्वतः मला फोन करतो, याला काय काय हे कामामध्ये काय अडचण यायला नाही पाहिजे, आमचे मित्र आहे. मग आम्हाला वरून आम्हाला ACP Satav, Jagdish Satav, दोनदा आला, दोनदा आला, हा माझ्या मोबाईलवर आहे.
कुणाचा फोन आला तुम्हाला? Jagdish सातवचा तुम्हाला फोन आला? हा.
हा, तो मला म्हणतो ह्या लोकांना बिलकुल त्रास, हे लोक बिलकुल नहीं, काम में दखल नहीं मांगता, काम होने मांगता. बोला हमको त्रास है, इन लोग पीछे मेरी बच्ची है, लो बच्ची थोड़ा रॉड गिरा, कंप्लेंट नहीं करने का.
बच्चे का क्या हुआ बोल?
फिर इन लोग पीछे कैमरा लगा है हमारे पीछे, लेडीज तो बाथरूम आने जाने ही हो रहा, मला साहब लोग कैमरा लगाए, वो क्या करने का. जगदीश सातव साहब भी पीछे हमको डाला इसके अंदर.
राक्षस होत असतील हा अतिशय पुण्यातील निंदनीय आणि दुर्दैवी प्रकार दिसून येत आहे. यामुळे पुणे शहराची हाल बेहाल होताना दिसत आहे. हा खूप मोठा प्रश्न उद्भवतोय. यासोबतीला काही आपल्या बरोबर स्थानिक नागरिक आहेत. हा, ज्या सगळ्यात अगोदर ज्यांनी ही घटना पाहिली आणि या घटनेचा ज्यांनी त्वरित सगळ्यांना माहिती दिली त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
नमस्ते, मी दिनेश उदय आर्दळकर, कॅन्टोन्मेंट ब्लॉक अध्यक्ष, राष्ट्रवादी अजितदादा. आता सांगायचं तर असं झालं की ह्याच्या पहिलं हे जे काम चालू आहे, ह्याच्या पहिलं आम्ही बिल्डरला म्हटलो की बाबा तू हे जे काम करतोय तू कुठल्या हिशोबाने करतो, काय करतो काय नाही, आम्हाला याची सेफ्टी पाहिजे. पण त्यांनी काही ती सेफ्टी दाखवली नाही. पाठीमागं बघा, पाठीमागच्या वेळेस तो इकडं बांधत होता त्यावेळेस त्याला म्हटलो आम्ही, तर आम्ही कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये गेलो. बोर्डमध्ये गेल्यानंतर आम्ही सांगितलं की तुम्ही यांना परमिशन दिली तर CO आम्हाला म्हणतो, साबळे साहेब आम्हाला म्हणतात की जावा तुम्ही, आमचं हे नाही, ते आमच्यावर रुबाब करतात, CO साहेब आमच्यावर रुबाब करतात. इथं पहिलं झाड होतं, झाडसाठी त्यांनी पैसे दिले, हा हा दीड
4-5 मोठे झाड आहे, 1.5 साल.
हिरवीगार झाडांना
दीड दीड वर्षापूर्वीचे आणि आम्ही मागं राहिलाय.
किती वर्षापूर्वीचे झाड? किती?
झाड दीड दीड वर्ष, शंभर शंभर वर्षापूर्वीचे, 150 वर्षापूर्वीचे झाड होते, ते केमिकल टाकले त्याच्यामध्ये, आम्ही पाठीमागं राहिलेलं आहे.
150 वर्ष म्हणताय
आम्ही सीओ जवळ गेलो होतो, आम्ही साबळे सरांजवळ, वनराज पाटील यांच्या साहेबां सर्वांजवळ गेलो होतो. त्यांनी आम्हाला नोटीस दाखवली, म्हटलं आम्ही 40,000 रुपये घेतले झाड कापायचे. म्हणजे आज झाड कापायचे फक्त तुम्ही 40, म्हणजे माणसाची काही इज्जत राहिलेली नाही आहे, झाडाची काही इज्जत राहिलेली नाही, किंमत. आज आपण कोरोना काळामध्ये आपली स्थिती काय होती, ऑक्सिजन नव्हतं आपल्याला, ऑक्सिजन भेटत नव्हतं, आपली स्थिती इतकी खराब होती कोरोना काळामध्ये, झाडाची आपल्याला इतकी ऑक्सिजनची इतकी गरज होती. इथं 7-8 ते झाड होते. हे साबळे आणि पाटील आणि सीओ यांनी 40-40 हजार रुपये घेऊन या बिल्डरकडनं हा जो बेकार माणूस आहे रांका, सुनील रांका, त्याला म्हटलं, तिथं आमची मुलगी होती, भावाची मुलगी होती, तिथं रॉड पडलं, त्याला म्हटलं, तो म्हणतो ए चल हे कर, जा कुठं जायचं जा. म्हणजे तुम्ही तुमच्या पैशाच्या जीवावर, बिल्डरच्या पैशाच्या जीवावर म्हणजे तुम्ही काही पण करणार का? आज मी पाहिलं, मी घरी चाललो होतो जेवायला, मला नव्हतं माहिती, मी इकडे चाललो होतो, तिकडे एक लास्ट, सॉरी मी लास्ट बोलतोय, एक माणूस लटकला होता तिथं. मी पाहिलं तिथं, तर मी इकडनं इथं गाडी लावली, पळत गेलो मी. यांनी अँब्युलन्स आतमध्ये ठेवली होती. गपचीप काय केलं यांनी, ज्यांना 4 जणांना लागले त्यांना कोपऱ्यामध्ये टाकून दिलं होतं, ज्यांना लागलेले हाता पायाला ज्यांचं रक्त निघतंय त्यांना तिथं टाकलं होतं. आणि हा माणूस तिथं लटकत होता, मी आतमध्ये बघितलं, मग त्याला काढलं. त्या काढल्यानंतर त्यावेळेस कव्याने त्याचं जे मेंदू असतं ना ते असं घेऊन गेले.
काढते का क्या होता?
त्याच्यानंतर मी आतमध्ये गेलो, माझा व्हिडिओ आहे, मी आतमधला व्हिडिओ काढलेला आहे.
तुम्ही जरा ते व्हिडिओ दाखवू शकता आम्हाला?
हो, व्हिडिओ दाखवू शकतो ना मी.
मुजम्मिल भाई, दुसरं असं बोलायचं, इथे ना सेफ्टी म्हणून आपण जाळी वगैरे वापरतो, काहीच प्रकार नाही.
आपण थोडंसं जवळ या आणि यांच्याकडे हा आज आपल्याकडे डायरेक्ट स्वतः जे ह्याचे I witness आहेत, जे स्वतः त्यांनी जी घटना पाहिलेली आहे त्या गोष्टीचा आज, आणि हे बघा,
आता हा लाईव्ह व्हिडिओ बघा तुम्ही, हे बघा, हे बघा मी आहे आणि हे बघा, हे माझ्या पायामध्ये रॉड आहे म्हणून मी वरती गेलो नाही.
बॉडी बघा,
हे बघा, हे बघा,
जसं आपण पाहत असाल की यामध्ये अक्षरशः लोकांना बेवारस लाश सारखं या ठिकाणी नेलं जात आहे आणि गपचूपमध्ये घेऊन चालण्याचा प्रकार हा सुरू होता. एकंदरीत या ठिकाणी जवळपास 4 लोकांचा अपघात झालाय, त्यापैकी एक जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्याच सोबतीला 3 जणांचं आत्ता भयंकर आणि भयंकर अवस्थेत आत्ता रुग्णालयात दाखल झालेले आहेत. ह्याचं त्या लाईव्ह फुटेज आपण पाहता, लाईव्ह फुटेज आपण पहा कसा नेमका काय प्रकार घडला होता.
ह्याचं डोकं बघा, तुम्ही पाहू शकता.
थोडं जवळ घे जरा मोबाईलला. हा बस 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 बस.
अशीच एक पूर्वी पण घटना घडली, त्या माणसाचा काही हिशोब नाही, कोण होता काय नाही, गायबच झाला तो विषय.
आता
हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला आमच्या ज्या साईडचं जे आपलं तुम्हाला पॉपअप दिसेल त्याच्यामध्ये तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवू. याच सोबतीला आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण काय दुसरी काही प्रतिक्रिया.
याच सोबतीला याच भागातले शिवसेना उबाठा गटाचे शाखा प्रमुख सचिन हिरवे हे आपल्या बरोबर आहेत. त्यांचं काही अतिक्रमण आणि याच बिल्डिंग बाबत काही तक्रारी आहेत, ते आपल्याला त्यांच्या मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सगळ्यात सुरुवातीला सांगतो की पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये अशा बऱ्याच अनधिकृत बिल्डिंग आहेत की सुरुवातीला काय केलं जातं की सुरुवातीला ॲज पर प्रमाणे प्लॅनप्रमाणे हा प्लॅन टाकला जातो. प्लॅन टाकल्यानंतर त्या प्लॅनवर त्याप्रमाणे बांधकाम झालं पाहिजे, त्याप्रमाणे बांधकाम होत नाही आणि इलिगल बांधकाम पूर्ण बांधलं जातं आणि शेवटी त्या गोष्टीचं अपीलमध्ये दिलं जातं. अपील म्हणजे कोर्टावर तारीखवर तारीख, तारीखवर तारीख. बांधकाम कॅन्टोन्मेंट बोर्डाचं आणि काही संगनमताने ते काम पूर्ण पण होतं.
संगनमत म्हणजे काय?
संगनमत म्हणजे आता समजून जावा तुम्ही, सगळ्या गोष्टी मी सांगू शकत नाही. काही अधिकारी असतात, अधिकारी आणि बिल्डर यांच्या दोघांच्या संगनमताने हा विषय मार्गी लागतो आणि ती बिल्डिंग पूर्ण होती. अशा कॅन्टोन्मेंट भागामध्ये सर्रास अनधिकृत बांधकामं चालू आहेत. आता तुम्ही जे हा जो अपघात झालाय याच्या शेजारचंच हे बांधकाम आहे. ह्याच्या शेजारी जर तुम्ही बांधकामाला जर मागं गेला तर मागं नाला आहे, तो नाला लिटरली बुजवला गेलाय. ह्याच्या शेजारी जो आहे बांधकाम ते, आणि हा आता जो प्रकार झालाय हे सुद्धा अनधिकृत बांधकाम आहे पूर्ण. तुम्ही जर ह्याची तपासणी केली तर हे बांधकाम सुरू होण्यापूर्वी येथे अनेक झाडांची कत्तल झालेली आहे, लक्षात घ्या.
तर या अनुषंगाने आपल्या शिवसेना उबाठा गटाच्या वतीने काही धरणे किंवा काही आंदोलन करायचा काही आपण विचार केलेला आहे का?
आम्ही वेळोवेळी पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये अर्ज दिलेले आहेत. आमचे विभाग प्रमुख जे आहेत अतुल गोंदकर यांच्या माध्यमातून, आतिश कुराडे असतील, अशा अनेकांच्या माध्यमातून तिथं वेळोवेळी अर्ज केलेले आहेत, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई होताना दिसत नाही.
याचा अर्थ आपण कुठेतरी कमी पडताय का? शिवसेना म्हणजे आज वाघासारखी डरकाळी मारणारी म्हणून एक संघटना, एक पक्ष म्हणून ओळखलं जातं, परंतु तुमचं जर दखल घेतला जात नसेल तर ह्याचा अर्थ काय?
याचा अर्थ तुम्ही समजून घ्यायचा की जे स्थानिक नगरसेवक म्हणा किंवा स्थानिक जे कंत्राटदार आहे, सत्ताधारी पक्ष यांनी काही आणि जे काही कॅन्टोन्मेंटमधले अधिकारी हे सगळे संगनमताने हा विषय चाललेला आहे. इथे कुणी लक्ष देत नाही. म्हणजे आता बोलू नये या गोष्टी की काही राजकारणी लोकांना माहिती आहे की कॅन्टोन्मेंट हा भाग सोडला तर लोकांचं सगळ्यांचं लक्ष हे महानगरपालिकेकडे असतं. कॅन्टोन्मेंटमध्ये सर्रास रोजपणे अशाच अनधिकृत बांधकामं चालू आहेत. तुम्हाला आत्ता जर बांधकामाची यादी जर पाहिजे असेल तर कमीत कमी 100 पेक्षा अधिक अशी अनधिकृत बांधकामं कॅन्टोन्मेंटमध्ये आहे, 1 ते 8 वॉर्डामध्ये.
दीपकजी कुराडे हे आपल्या बरोबर आहेत, यांचं देखील काही म्हणणं आहे, ते आपण जाणून घेऊया.
जय महाराष्ट्र, मी दीपक कुराडे. आता जी घात झाला पहिलं तर ते ज्यांचे निधन झालं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो महाराष्ट्र नवनिर्माणतर्फे. आणि जसं सचिन भाऊने सांगितलं तसं म्हणजे कायदा हा कुठेच म्हणजे धाकच राहिला नाही बिल्डरांना इकडच्या, म्हणजे ना पोलिसांचा आहे ना बिल्डर कॅन्टोन्मेंटचा आहे ना कुणा, म्हणजे जीवाची कुणाची पर्वा आहे कुणाची यांची. बिल्डर सहजपणे इझिली आपलं काम घेतात. तुम्ही द्या, मी सगळं मॅनेज करतो, तुम्ही द्या, मी सगळ्यांना मॅनेज करतो. सीओ माझ्या खिशात आहे, हा अधिकारी माझ्या खिशात आहे, आम्ही सगळं तुम्हाला करून देतो, तुम्ही फक्त काम आम्हाला द्या. कामाच्या पोटी तुम्हाला सांगतो की आजकालच्या कॅन्टोन बोर्डात एवढे अनधिकृत बांधकाम चालू आहे. सत्ताधारी जे हे सरकार आहे, गव्हर्नमेंट आहे, त्यांचेच नगरसेवक आहेत, त्यांचेच नगरसेवक इकडे कामं करतात आहे, त्यांचेच नगरसेवक अनुदान बांधकाम करतात आहे. त्यांचाच आता हा पण मला वाटतं 8 नंबरमध्ये ना,
हा, 2 नंबर.
आता हा 2 नंबरमध्ये, आता 2 नंबरचे जे नगरसेवक असतील, जे अधिकारी असतील, त्यांनी त्याची चौकशी केली पाहिजे ना.
नाही, 2 नंबर वॉर्ड आहे.
20 फूट 30 फूट हाईट दिलेली आहे, 20 फूट बेसमेंटला गेले, कुणाच्या परमिशन नाही गेले, 20 फूट बेसमेंटला गेले, त्यांना कुठंतरी यांना बिल्डर इथं धाक लागला पाहिजे. आणि आता जे मेहता म्हणून जो बिल्डर आहे त्यांना काय जीवाची काय, हा रांका म्हणून जे सुनील रांका जे बिल्डर आहे त्यांना कुणाच्या जीवाची पर्वा नाही. हे परप्रांतीय लोक आहेत, हे फक्त इथं कमवायला आले, यांना लोकांच्या जीवाची पर्वाच नाहीये. त्यामुळे आम्ही आत्ताच्या आत्ता शासनाला, पोलिसांना आणि कॅन्टोन बोर्डाला ताकीद हे करतो की ताबडतोब याच्यावर कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माणतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आपण आत्ताच पाहिलंय, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच शिवसेना उबाठा गट व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले अनेक पदाधिकारी ज्यांनी आपली खंत व्यक्त केली आणि प्रशासन यांच्यावरती निष्क्रियता त्यांनी स्पष्ट आपल्याला दाखवून दिली. काही लोकांचं असं देखील म्हणणं आलेलं आहे की या अधिकाऱ्यांवरती देखील गुन्हा दाखल होणं अपेक्षित आहे, असं त्यांची स्पष्ट मागणी. जर गुन्हा दाखल झाला नाही तर यांच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा देखील इशारा देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन हलीम जैदीसोबत मुजम्मिल शेख, pune.